सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी Walmik Karad याच्यावर मकोका लावण्यात आलाय. Walmik Karad याच्यावर कलम तीनशे दोन म्हणजेच खुनाच्या गुन्ह्यात मकोका लावण्यात आला असल्याचं सरकारी वकील जे बी शिंदे यांनी सांगितलंय. वाल्मिक कराडला मकोका कोर्टाचं वॉरंट जारी करण्यात आलेलं आहे. कराडला उद्या मकोका कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. कराडला कलम तीनशे दोन म्हणजे खुनाच्या गुन्ह्यात मकोका लावण्यात आलाय. त्याची Beed च्या जेलमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. उद्या एस आय टी त्याला ताब्यात घेणार आहे.
विधिमंडळामध्ये ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी भूमिका मांडली, मुख्यमंत्री महोदयांनी त्याच वेळेला स्पष्ट केलं होतं की जे जे कोणी ह्याच्यामध्ये दोषी असतील त्या प्रत्येकावरती कारवाई केली जाईल. सन्माननीय अजितदादांनी देखील ह्याच्यामध्ये स्पष्ट भूमिका सभागृहामध्ये देखील मांडली होती आणि Beed मध्ये जाऊन देखील मांडली होती की ह्याच्यामध्ये कोणाशी कुठल्याही पॉलिटिकल लीडरशी लागेबंदे असू द्या, जे दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई होईल आणि त्या दृष्टीने ही कारवाई होते.